नाही, आज आता आमचा बैठक होता तिथे आपला मुंबईला, परंतु मी आज माझ्या थोडा तब्येत दाखवण्याकरता मी इथे आलेलो डॉक्टरकडे. तर त्या दृष्टिकोनातून जे काय होईल महायुतीमध्ये तिन्ही पक्ष बसून काय निर्णय घ्यायचा घेतील, परंतु आमच्या जिल्ह्यामध्ये थोडा परिस्थिती वेगळा आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला थोडा विचार करूनच पुढे जावं लागेल.
काय विचार करणार, काय अडचण?
म्हणजे काही नाही, आता मागच्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळं पाहिलं आहे काय झालं विधानसभेमध्ये. तर त्या दृष्टिकोनातून आम्हाला आमच्या पक्षाला जर मजबूत करायचं असेल तर लोक उमेदवार इच्छुक आहेत जास्त उभा राहायला, तर त्या दृष्टिकोनातून त्या उमेदवाराला जर आपल्याला बळकट करायचं असेल, पक्षाला बळकट करायचं असेल तर चांगले उमेदवार देणं गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून जे उमेदवार आपल्याला चांगले भेटतील त्या उमेदवार आमच्या पक्षाकडे आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही जिल्हा परिषदमध्ये विचार काय करायचा महायुतीचे नेते ठरवतील, त्या दृष्टिकोनातून आम्ही इथे खालच्या पातळीवर आम्ही विचार करू.
तुम्ही स्वबळाची तयारी सुरू केली आहे का?
हो, मी तर केला आहे. मी स्वबळावरच लढायच्या तयारीमध्ये आहो आणि त्या दृष्टिकोनातून गडचिरोलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकेल.
मैत्रीपूर्ण लढतही होतील का काही ठिकाणी?
होईल ना, मैत्रीपूर्ण होईल, काय होईल, परंतु राष्ट्रवादीचा झेंडा आपला गडचिरोली जिल्ह्यामध्ये आणि थोडाफार चंद्रपूर जिल्ह्यामध्ये सुद्धा आम्ही त्याच्या परिस्थितीत आम्ही निर्माण करू.
पक्ष.